खामगाव तालुक्यातील PimpalgaonRaja येथे अंगठी पाहण्याच्या बहाण्याने सोन्याची चोरी करण्यात आली आहे. शुभम ज्वेलर्स समोर घडलेल्या या प्रकारानंतर परिसरात भीतीचं वातावरण आहे. CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांनी चोरट्याचा शोध सुरू केला आहे. PimpalgaonRaja येथील शुभम ज्वेलर्समध्ये शनिवारी दुपारी अंगठी चोरीची धक्कादायक घटना घडली. अंगठी पाहण्याच्या बहाण्याने दुकानात आलेल्या एका युवकाने अचानक संधी साधली आणि सोन्याची अंगठी हातात घेताच पळ काढला. व्यापारी आणि आसपासचे नागरिक आरडाओरड करून त्याच्या पाठोपाठ धावले, परंतु चोरटा काही क्षणातच पसार झाला. या घटनेनंतर दुकानातील आणि परिसरातील CCTV footage तपासण्यात आले. फुटेजमध्ये आरोपीचा चेहरा आणि हालचाली स्पष्टपणे टिपल्या गेल्या आहेत. चोरटा एकटा असल्याचे दिसते, पण तो आधीपासूनच दुकानावर लक्ष ठेवून होता का हे तपासण्याचे काम सुरू आहे. सोन्याच्या चोरीच्या या घटनेनंतर व्यापाऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. PimpalgaonRaja परिसरात गेल्या काही महिन्यांपासून चोरीच्या घटना वाढत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. पोलीस स्टेशनचे ठाणेदार भागवत मुळीक आणि पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून आरोपीचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. पोलिसांनी नागरिकांना CCTV उपलब्ध करून देण्याचे आवाहन केले आहे. तपास सुरू असून आरोपी लवकरच जेरबंद होईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.